मराठी पत्रकारितेचा पाया भक्कमपणे उभारण्यासाठी ज्यांनी मोलाचे कार्य केले त्या दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकरांचे स्मरणपर्व या हेतूने सहा जानेवारी हा दिवस मराठी पत्रकारिता दिन म्हणून महाराष्ट्रभर साजरा केला जातो याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील डिजिटल मीडिया क्षेत्रातील आग्रेसर आणि रोखोक निर्भीड न्यूज चॅनेल स्पीड न्यूज आणि माही ट्वेंटी फोर मराठी माध्यम समूहाच्या वतीने आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले ताजी बातमी ताजी चर्चा या टॅगलाईनखाली स्पीड न्यूज चॅनेलने अल्पावधीत भरारी घेतली समाजातील ज्वलंत घटनांवर रोखोक आवाज उठवत सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीत आहेत मान्यताप्राप्त विद्यापीठाची पत्रकारितेची पदवी घेतलेल्या नवोदित पत्रकारांना योग्य आणि अभ्यासक प्रशिक्षण देऊन त्यांना घडवण्यामध्ये स्पीड न्यूज चॅनेलचा खारीचा वाटा आहे पत्रकारितेमधील प्रॅक्टिकल विद्यापीठ म्हणूनच स्पीड न्यूज आणि माही ट्वेंटी फोर मराठी समूहाकडे पाहिलं जातं सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती दरवर्षी हा माध्यम समूह साजरा करीत असतो यंदाही माध्यम समूहाच्या मुख्य कार्यालयात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले यावेळी सर्व पत्रकारांनी एकमेकांना शुभेच्छा देत मराठी पत्रकार दिन साजरा केला यावेळी महाराष्ट्रातील पाच हजार महिलांचे व्यासपीठ असलेल्या वुमन्स क्लबच्या कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी चित्रा शिंदे आणि शहर अध्यक्षपदी पल्लवी कांबळे यांची निवड करण्यात आली त्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला यावेळी स्पीड न्यूज चॅनेलचे मुख्य संपादक सुहास पाटील प्रांत ग्राहक संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष डॉक्टर अजित देसाई पत्रकार अनिल पाटील ए व्ही आर की फिल्मचे एम डी अभिषेक खोत इंडियन मोरिंगा कंपनीचे एम डी रमेश इंगवले वरिष्ठ पत्रकार एकनाथ पाटील शासकीय सेवा पतसंस्थेचे माजी चेअरमन दिलीप ठोंबरे मॅनेजर महेंद्र पांडव स्नेहल जाधव लता जाधव नारायण चिले पत्रकार दिव्या कांबळे आदी उपस्थित होते